Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना नागरिकांनी दिले निकृष्ट तांदूळ भेट. स्वस्त धान्य दुकानदारांकडून पांढऱ्या तांदळाचा काळा बाजार सर्रासपणे सुरू. शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांकडून पांढऱ्या तांदळाचा काळा बाजार सुरू असून देशमुख गल्ली आणि दिल्ली गेट परिसरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक दोन आणि तीस दुकानांमध्ये निकृष्ट दर्जाचे तांदूळ स्वस्त धान्य दुकानदारांकडून लाभार्थ्यांना वितरित करण्यात येत असून यामध्ये प्लास्टिक तांदूळ तुकडे मिक्स करून नागरिकांना दिले जाते, तर त्यांच्या आरोग्याशी खेळण्याचे काम स्वस्त धान्य दुकानदार करत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ येत आहे. चांगला तांदूळ न देता खराब कचरा प्लास्टिक मिश्रित तांदूळ नागरिकांना वितरित करण्यात येत आहे. हा निकृष्ट तांदूळ अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना नागरिकांनी कार्यालयात जाऊन भेट दिला. तरी स्वस्त धान्य दुकानदारांवर तातडीने कारवाई करत स्वस्त धान्य दुकानदारांकडून काळा बाजार थांबवावा अशी मागणी नागरिकांनी केली. तर अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना नागरिकांनी निकृष्ट तांदूळ भेट दिले. यावेळी अजय चितळे, सुनील शिंदे, श्रीपाद वाघमारे, अमित पाखले, गणेश आडोळे आदींसह महिला नागरिक उपस्थित होते.
मिक्स आहे दादा त्याच्यात, अक्षरशः प्लॅस्टिक धूळ खकाना आणि तांदूळ धुवायला लागले की हाताला चिकट लागते. मग आता त्याचं करायचं काय? माणसांचे जीवाशी खेळल्यावानी आहे ना हे.
प्रभाग क्रमांक तेरामधील देशमुख गल्ली व दिल्ली गेट पटांगण परिसरातील काही महिलांची तक्रार या ठिकाणी आज माझ्याकडे आली होती की दुकान क्रमांक दोन आणि दुकान क्रमांक तीसमधून तीन महिने सलग अंगठा घ्यायचा आणि त्यांना धान्य मिळत नव्हतं आणि त्याचबरोबर त्यांना आज जे धान्य दिलं गेलं ते तीन महिन्याचे एकदम छत्तीस किलो तांदूळ त्यांना मिळाले आणि तो तांदूळ अतिशय खराब असा तांदूळ होता, कचरा अक्षरशः त्या तांदळामध्ये होता. तर आम्ही आज या ठिकाणी येऊन एफ डी ओ मॅडमची भेट घेतली, त्यांना हा सगळा प्रकार त्यांच्या कानावर घातला आणि त्यांनी आता या ठिकाणी तातडीने चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि याबद्दल नागरिकांचा गैरसमज होत असतो की सरकारवरून देताना खराब धान्य देते की काय, असं त्यांच्या मनात संभ्रम होता. पण त्यांना हा जो प्रकार आहे हा दुकानदाराच्या माध्यमातून चालू होता खराब तांदूळ देण्याचा. आमच्या कानावर अशी बातमी आली की त्यांनी खराब तांदळाचा लिलाव घेतलेला होता कुठेतरी आणि तो तांदूळ तो वितरित करीत होता. तीन महिने नुसता अंगठे घ्यायचा आणि त्यांना तांदूळ कुठल्याही प्रकारचा देत नव्हता. आज त्यांनी छत्तीस किलो तांदूळ एकदम दिला आणि तो एक खराब दिला. तो आज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनाला आणून दिलेला आहे आणि त्याबाबत आता चौकशी चालू आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.